maharashtra राज्य किसान सभा, शेतकरी संघटना आणि बच्चू कडू साहेब यांच्या नेतृत्वामध्ये अठ्ठावीस तारखेपासून नागपूर येथे चालू असलेल्या एल्गार मोर्चेला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी kinwat तालुक्यातले शेतकरी आलेले आहेत. महाराष्ट्राचा सरकार, देवेंद्र फडणवीस साहेब, आपण ऐका, आज आम्हाला तुम्ही बोलण्यासाठी निमंत्रण दिलेलं आहात. तुम्ही सत्तेत येण्याच्या आधी आमच्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचा तुम्ही आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. ताबडतोब आज तुमच्या बैठकीत हा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि तुमचं आश्वासन तुम्ही पूर्ण केलं पाहिजे, नाहीतर महाराष्ट्राचा शेतकरी तुमचा सरकार अरबी समुद्रात बुडवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या ठिकाणी आम्ही nanded जिल्ह्याच्या आणि kinwat तालुक्याच्या वतीने, शेतकऱ्याच्या वतीने तुम्हाला देतो आहोत.